एका शालेय विद्यार्थिनीला औषधी दुकानात घेऊन जाण्याच्या बहाण्याने शहराबाहेरील निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची गंभीर बाब समोर आली आहे. शाळेत जाण्यासाठी निघालेल्या विद्यार्थिनीवर एका ऑटो चालकाने वाहनामध्ये अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी एका तरुणासह विधी संघर्ष बालकावर पोस्को अंतर्गत कारवाई करीत दोघांना ताब्यात घेतले. आठव्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी ही घाटंजीवरून आर्णी येथे शिकण्याकरिता ऑटो वाहनाने दररोज येत होती. दरम्यान मंगळवारी रोजच्या प्रमाणे शाळेत जाण्यासाठी आर्णी येथे येत असताना तिचे डोके दुखत असल्याने तिने ऑटो हा मेडिकलकडे घेऊन जाण्यासाठी ऑटो चालकाला सांगितले. दरम्यान चालकाने ऑटो मेडिकलकडे न नेता आर्णी येथील एका उड्डाणपुलाजवळ असलेल्या निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न केला. दरम्यान तिने प्रतिकार केला असता वाहन चालकाने पीडितला सोडून दिले. त्यानंतर तिने आपल्या घरी जाऊन आपल्या कुटुंबियांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यावर कुटुंबियांनी लगेचच पोलिसात धाव घेऊन ऑटो चालक रामचंद्र रमेश भोयर आणि एका विधी संघर्ष बालकाविरुद्ध तक्रार दाख-, दाखल केली. त्यावरून पोलिसांनी पोस्को अंतर्गत कारवाई करीत एका तरुणासह विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतले.